नमस्कार मित्रांनो, शिवा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघूया. शिवा एकटीच बसलेली असते चोपाळ्यावर, विचार करत असते. तिथे आशू येतो आणि आशूही तिच्याजवळ बसतो. काय झालंय रे आशू, तू ओके आहेस का? तुला बघायला आलोय मी. शिवा, तू ओके आहेस ना? हो ठीक आहे रे मी. शिवा, मगाशी तुझ्या डोळ्यात पाणी होतं ना, मला ते आवडलं नाही आणि तिथेच लगेच बोलून टाकायचं ना. का बोलली नाही तू मगाशी? तुझ्या मनात जर काही असलं ना शिवा, लगेच बोलून टाकत जा प्लीज. आशू म्हणतो, तुझं बोलली नाही ना शिवा, तर त्यांना असं वाटेल की त्यांच्या मनात जे आहे तेच खरं आहे आणि तू चुकीची. शिवा म्हणते, आशू तसंही तर काय चुकीचं बोलल्या, त्या खरं तर बोलत होत्या. आणि तुला खरं सांगू का, मी थकली आहे रे आता. मला नाही कुणाला उत्तर द्यायचं आणि नाही कुणाला खरं खोटं करायचं, मी खरंच थकले. आशू म्हणतो, शिवा इकडं बघ, माझ्याकडे बघ, तू वेडी आहेस का शिवा? तुला खरंच असं वाटतंय की तुला हे घरसुद्धा नाही किंवा ते घरसुद्धा नाही, दोन्हीही घरं तुझे आहेत? अगं वेडी आहेस का शिवा तू? मुलींना किती आनंद होतो खरं तर लग्न झाल्यावर त्यांना दोन दोन घरं असतात, आपल्या आईचं आणि नवऱ्याचं. दोन घरं एका वेळेला मिळतात, खरंच किती लकी असतात. आणि तू काय अशी नाराज होती आणि काहीच नाही असं म्हणतीये? वेडी आहेस खरंच तू शिवा. आशू, तू म्हणतो तुझ्या परीने बरोबर आहे, पण मी काय सांगते ते सुद्धा ऐक की मुलीला स्वतःचं घर कोणतंच नसतं, ना आईचं ना नवऱ्याचं. म्हणजे शिवा तुला काय म्हणायचंय? अरे जोपर्यंत आईच्या घरी असतो तोपर्यंत म्हणतात लग्न झाली की बाई लग्नाच्या नवऱ्याच्या घरी जाशील आणि नवऱ्याशी होशील, ते घर तुझं. लग्न करून सासरी आली की सासू म्हणते की सून कधी आपली नसतेस, ती परक्या घरून आली आहे ना, ती आपली कशी होऊ शकते? म्हणजे ना माहेरी तिला कोणी स्वीकारत ना सासरी कोणी. सासरचे म्हणतात बाई तू परक्याचं धन आहे, म्हणजे नवऱ्याच्या घरी जा. आणि नवऱ्याच्या घरी आल्यावर सासरचे लोक म्हणतात ही कधीही आपली होऊ शकत नाही, दुसऱ्या घरून आली आहे ना. अरे कितीही झगडलं, कितीही आयुष्यभर स्वतःला सिद्ध केलं तरी मुलगी कधीही कुणाची होऊ शकत नाही किंवा तिचा कोणी स्वीकारच करत नाही. आम्ही आयुष्यभर झगडत असतो ना इकडच्या ना तिकडच्या. आणि तू मला म्हणतोय आशू की तुला दोन दोन घर आहेत. अरे काहीच नाहीये मला आशू. माझ्या एकटीच्या बाबतीत नाही पण सगळ्यांच्याच बाबतीत हेच घडत असतं. शिवा म्हणते, ठीक आहे आशू, तू वाईट वाटून घेऊ नको बरं, असू दे. आशूही विचार करत असतो आणि शिवाही विचार करते. शिवाला लगेच शिवाला तिचे बाबा बोलताय असं आठवतं आणि त्या घरामध्ये ती झोपलेली असते बाबांच्या मांडीवर. बाबा, शेवटी आपलं घर आपल्याला मिळालंच. बाबा म्हणतात, हो ना शिवा, मिळालंय, पण हे बघ आपलं घर असं म्हणायचं नाही या. ह्याच्या आधी आपण दुसऱ्या जागी राहत होतो, तिथून इथे आलो. आणि घर कशाने बनतं? घरातल्या माणसांनी. जागा कुठलीही कशीही असू दे, जेव्हा माणसं एकत्र प्रेमाने राहतात ना शिवा, ते घर आपलं असतं. कळालंय का मी काय म्हणतोय? हो बाबा, घर माणसांनी बनतं. मग आता तू तिकडे तेही घर माणसांनीच बनणार, ते आपण बनवलं तर. घर भिंतींनी बनत नाही बेटा. आता शिवाच्या लक्षात आलेलं असतं, मोठं घर किंवा जागा असून उपयोग नसती, तिथे राहणारी माणसंसुद्धा असावीत आणि तेही प्रेमाची. शिवा हाच विचार करते, गालातल्या गालात गोड हसते आणि विचारात मग्न झालेली असते.
दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी घरातली सगळी मंडळी आशूने अगदी रेडी होऊन दरवाजात उभी केलेली असतात. प्रत्येक जण एकमेकाशी बोलतं की नेमकी आता इथं कशाला आलोय, आई सांग ना, ताई सांग ना. ए हे बघा, मला सुद्धा काही माहीत नाहीये, तुमच्यासारखी मी सुद्धा येऊन उभी राहिली. आशू म्हटलं येऊन उभी राहा आणि मी आली, मला काही सुद्धा माहीत नाहीये. आता आशू आला की कळेलच की थोडं थांबा की. लक्ष्मण म्हणतो सगळं ठीक आहे ना ताई, खरं सांग. अगं हो, असूही शकतं. आता आशू शिवाला घेऊन आलेला असतो आणि तिचे डोळे त्याने बांधलेले असतात. सावकाश सावकाश करत दरवाजाच्या बाहेर तिला नेऊन उभं करतो. या सगळ्यांना कळतच नाही या दोघांचं नेमकी काय चाललंय. आशूने शिवासाठी एक सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. कुंकवाचं पाणी आणलेलं असतं आणि दारात ठेवतो आणि दाराच्या बाहेर शिवाला उभं करतो. सगळे मात्र खूप आनंदात असतात, काहीतरी यांचं चाललंय ना दोघांचं, त्यांना आनंद वाटत असतो. कीर्तीच्या तोंडावर मात्र 12 वाजलेले असतात, कारण तिला शिवा अजिबातच आवडत नसते. तिचं तोंड अगदी 12 वाजल्यासारखं झालेलं असतं. शिवा म्हणते, आशू हे काय रे, डोळ्यावरची पट्टी काढल्यावर काय करतोय आशू, तुला कळतंय का? आशू हे बघ, एकही शब्द बोलू नको, कुंकवात पाय ठेवायचे आणि गृहप्रवेश करायचा. आत्ता कीर्ती म्हणते हे सगळं बघायला बोलवलंय का? आशू म्हणतो अगं नुसतं बघायला नाही, बघायला सुद्धा आणि समजून घ्यायला सुद्धा. नुसतं बघून निघून नाही जायचं, एक्झॅक्टली काय होतंय ना ते समजून सुद्धा घ्यायचं. त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय टाकते आणि पहिलं पाऊल ती उमऱ्याच्या आतमध्ये टाकते. शिवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आशू म्हणतो शिवा तू खूप काही केलंय ग, त्या घरासाठी सुद्धा खूप काही केलं आणि या घरासाठी सुद्धा. पहिलं पाऊल टाकायच्या आधीपासून तू खूप काही केलंय आमच्यासाठी, त्यामुळे ते घर जसं तुझं आहे तसं हे घर सुद्धा तुझं हक्काचंच आहे. कळलं का शिवा तुला? शिवाच्या डोळ्यात लगेच पाणी आलेलं असतं. सीताईला मात्र खूप आनंद होतो आणि खूप कौतुकाने बघत असते. शिवा तू जेव्हा पहिल्यांदा आली तेव्हा फक्त भाऊ एकटे तुझ्या बाजूने होते या घरात, बाकी कोणी सुद्धा तुझ्या बाजूने नव्हतं. आईचा आणि तुझा अगदी 36चा आकडा होता ग. आणि आशू हसत असतो. आशू म्हणतो तू मनापासून सगळं काही शिकली आणि आईच्या मनात अशी जागा निर्माण केली की दोघी अगदी सख्या मायलिकी झालात. इतकं कौतुक वाटत असतं की बस. दुसरं पाऊल टाकते तेव्हा आशू म्हणतो शिवा आपण जे बांधलं गेलो याच घरात, जेव्हा तू या घरात येऊन सगळ्यांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करत होते तेव्हाच तू माझं सुद्धा मन जिंकलं. आपण कधी एकमेकांचे झालो हे मला सुद्धा कळालं नाही. शिवा थोडीशी पुढं आली आणि आईचं मन जिंकलं, तिचं बालपण तिला परत मिळवून दिलं. काय गं आई, आता सीताईच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं. एवढंच नाही, जेव्हा संपदा घर सोडून गेली होती रागारागाने तेव्हा काका आणि काकू किती टेन्शनमध्ये होते. तू स्वतः संपदाला आणलंस, वेडीच नाही तरी आमची संपदा. आणि तिचं आणि रॉकीचं प्रेम सगळ्यांना सांगितलं आणि समजूनही दिलं. खरं शिवा तू प्रत्येकासाठी तुझ्या परीने काहीतरी केलंयच ग, you are a great. काय ग शिवा, कीर्तीताई तिने तुझ्यासाठी काय काय केलं नाहीये? ती पहिल्या दिवसापासून तुझ्या विरोधातच होती आणि तिने काय नाही केलंय तुझ्यासाठी. आणि जेव्हा आम्ही सगळे मिळून कीर्तीताईला घराच्या बाहेर काढत होतो तेव्हा तूच होती मध्ये पडली आणि कीर्तीताईला या घरात थांबवून घेतलं. You are a great. हा सारखा तिला म्हणत असतो की तू खरंच ग्रेट आहे शिवा, तू किती आणि काय काय केले मोठ्या मनाने. कीर्तीला तरीही शिवाचे काही उपकार नसतात, तरीही अजूनही ती शिवाच्या विरोधातच उभी असते.
कीर्तिताईला लास्ट चान्स दिला सुधारण्याचा आणि तिला किती समजून घेतलं तू. खरंच शिवा, तू केलंय ना ते कोणीच करू शकत नाहीये. भाऊंचा जीव वाचवला, आईचं मंगळसूत्र परत आणलं, कंपनीला वाचवलं, मला वाचवलं, आपल्या घरासाठी तू काय काय केलं नाहीये शिवा. सांगायला गेलं तर अख्खं आयुष्य कमी पडेल. तू सगळ्यांसाठी इतकं काही सगळं करते. बापरे शिवा, मी जर असतो ना तर मी इतकं करणं शक्यच नाहीये. शिवा, तू कशी आहे का अशी? आणि एवढं करून सुद्धा तू क्रेडिट तर घेत नाही आणि कोणाला काही उलट बोलत सुद्धा नाही. शिवा, काय चाललंय हे? त्यामुळे मी आज मी जे काय आहे ते सगळं तुझ्यामुळे शक्य झालंय उभा राहायला. माहिती आहे का तुला शिवा? ये अजून थोडीशी पुढे ये. शिवा एक एक पाऊल पुढे टाकत चाललेली असते आणि प्रत्येक पावलावर तिची नवीन ओळख करून देत असतो आपला आशू. हे घर आनंदात आहे, सुखात आहे, इतकं डौलदारपणे उभं आहे ना ते फक्त तुझ्यामुळे शिवा. कळतंय तुला? हे घर जितकं माझं आहे, जितका माझा अधिकार आहे या घरावर तितकाच अधिकार तुझा सुद्धा आहे. त्यामुळे तू आता वाईट वाटून घेऊ नको आणि तुझं काही नाही असं म्हणू नको. ते घर सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे तुझ्यासाठी, हे घर सुद्धा तितकंच महत्त्वाचं. दोन्ही घरं तुझी आहे शिवा, कळालं का? इथून पुढे माझं घर नाही असं म्हणून कधीच गिल्टी फील करायचं नाही. सगळं काही सगळ्यांसाठी करते आणि स्वतः मात्र कसलंही काही क्रेडिट घेत नाही. मी तुला आज सांगतोय, हे घर तुझं आहे शिवा. इथे असलेला प्रत्येकजण हे कधीच विसरणार नाही की शिवा हे घर तुझं आहे आणि तितकाच अधिकार तुझा सुद्धा आहे या घरात. त्यामुळे स्वतःला कधीही एकटं तू मानू नको. आता शिवाला इतकं गहिवरून आलेलं असतं की शिवा इकडे तिकडे बघते आणि पटकन सीताईला मिठी मारते. संपदा म्हणते, अरे रे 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 रे, हिला डंबोलाच मिठी मारायची होती, पण तिने आता सिच्युएशन सांभाळून घेतली आणि सीताई तुला तिने मिठी मारली. सीताई शिवाला सावरते आणि म्हणते, आशू आणि शिवा, आत्ता जे जे काही आशूनी सांगितलंय ना शिवाच्या बाबतीत, अगदी प्रत्येक ना प्रत्येक शब्द ना शब्द खरा आहे आणि मी त्या शब्दाला मान्य करते, कारण सगळं काही केलंय ते शिवानेच केलंय आणि शिवाने केलंय म्हणून काही आपण सगळे काही इथे व्यवस्थित सगळ्यांच्या समोर उभं आहे. त्यामुळे शिवा, आशू जे म्हणला ते खरंच मला मनापासून मान्य आहे, पण आशूने जरा वेगळ्या पद्धतीने सगळ्यांच्या समोर आणलं. खरंच thank you Ashu, तू सुद्धा खरंच कमालच केली. सीताई म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची शिवा, कायमा ते घर जसं तुझं आहे, त्या घरावर जसा तुझा अधिकार हक्क आहे, तसं हे घर सुद्धा तुझंच आहे. तितकाच अधिकार आणि तितकाच हक्क या घरावर सुद्धा आहे. शिवा, हे तू कधी विसरायचं नाही या. लक्ष्मण काका सुद्धा म्हणतो, शिवा खरंच तू आमच्यासाठी लकी आहेस, तू आहेस म्हणून आम्ही सगळे सुखात आहोत. शिवा रडत असते, आशू thank you, सगळं काही मला दिल्याबद्दल खरंच thank you. कीर्तीच्या तोंडावर मात्र 12 वाजलेले असतात. असं काही तोंड वाकडं करत असते की बस. एवढं सगळं शिवाने तिच्यासाठी केलेलं असतं, पण तिला मात्र कशाचीच काही देणं घेणं नसतं. ती फक्त स्वतःचाच विचार करते. इकडे चंदन दिव्याची समजूत काढत असतो किंवा ती जे दुःख आहे त्या दुःखातून तिला बाहेर आणण्याचा प्रयत्न करत असतो. पण दिव्या काही दुःखात वगैरे नसते, सगळं काही नाटकच करत असते. पण बिचारा चंदनला तरी काय माहिती, त्याला असं वाटतं की हिचं माझं बाळ गेलंय तसं हिचंही बाळ गेलंय, ही तर स्वतः आई होती, त्यामुळे माझ्यापेक्षा दुःख हिला झालंय, जास्त वेदना हिला झाल्यात. त्यामुळे ते दिव्याला समजून घेतो आणि तिला आता या दुःखातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतो.
दिव्या म्हणते, चंदन, मला कुठे बाहेर यायचं नाही आणि बाहेर जाऊन तरी काय करायचंय, नेमकी कुठं जायचंय? चंदन म्हणतो, अगं दिव्या, आधी बाहेर तर चल, मग बघूया काय करायचंय, कुठं जायचं, आधी घराच्या बाहेर तर पड. हे बघ, आपण बाहेर जाऊ, छान गार्डनमध्ये बसू, गप्पा मारू, एखादी मूव्ही बघू किंवा नाही तर एखाद्या मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करू किंवा एखाद्या छानशा रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवण करू, ज्याने तुलाही छान वाटेल, मलाही छान वाटेल, दोघांचाही मूड जरा थोडासा बरा होईल. कसं वाटतंय तुला दिव्या, येतेस का माझ्याबरोबर फिरायला? आणि मी जे सांगितलंय ते पटतंय का दिव्या तुला? चंदन खूप प्रेमाने विचारत असतो दिव्याला. दिव्या म्हणती, चंदन, बाहेर जायचंय, शॉपिंग करायची, खायचं प्यायचंय म्हटल्यावर पैसा लागणार. आपल्याकडे कुठं पैसे? अरे बाहेर जायला सुद्धा पैसे नाहीये, साधी रिक्षा करायला. चंदन म्हणतो, दिव्या टेन्शन घेऊ नको, आहेत माझ्याकडे पैसे, बाळासाठी म्हणून काही सेव्हिंग केले होते मी, आपण त्यातून खर्च करूया. दिव्या तू टेन्शन घेऊ नको बरं. दिव्या इतकी विचित्र आणि विक्षिप्त असती. चंदन इतके प्रेमाने बोलतोय किंवा इतकी काळजी घेतोय हे सोडून दिलं आणि लगेच मनातल्या मनात म्हणते, बाळासाठी सेव्हिंग म्हणजे भरपूर सेव्हिंग केलेली असणार या चंदनने, या चंदनकडे भरपूर पैसे असणार. चंदन म्हणतो, काय ग, काय विचार करतेय, जायचंय ना आपण? हो जाऊया की. आता चंदनसोबत बाहेर जायला ती तयार झालेली असते. मी फ्रेश होऊन येते चंदन, मग आपण बाहेर जाऊया. इकडे आता सीता याने आशूचा हात पकडलेला असतो आणि त्याला ओढत ओढत आणते. आई काय झालंय, का मला आणलंय बाजूला? सीताईच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. सीताई आशूला एका कोपऱ्यामध्ये आणते आणि म्हणते, आशू मला इतका अभिमान वाटतोय, इतका अभिमान वाटतोय तुझा की बस. कारण ज्या पद्धतीने तू शिवाच्या बाजूने उभा राहिला, शिवाला आधार दिला, तिची जागा काय ते तिला सांगून दिलं, तिचा अधिकार या घरावर हे सुद्धा सगळ्यांच्या समोर सांगितलं. खरंच ग्रेट येता, मला इतका अभिमान वाटतोय की बस आशू, तू खूप छान प्रकारे शिवाला सावरलं आणि खंबीरपणे तिला साथ दिली, खरंच मला आवडलंय. अरे बापरे आई, मला वाटलं काहीतरी वेगळंच म्हणायचंय तुला. खऱ्या अर्थाने ना जबाबदार झालायचा आशू तू खरंच. आई काल बघितलं मी, शिवा खूप स्वतःला एकटं एकटं फील करत होते आणि खूप तिला वाईट वाटत होतं ग. ती म्हणायची की मला कुठलंच घर नाही आणि मुलीला स्वतःचं असं काही घर नसतं. तिच्याबरोबर बोलल्यावर तिच्या बोलण्यातून काहीतरी वेगळं जाणवलं. मग मीही ठरवलं की शिवाला तिचं हक्काचं घर आहे म्हणून दाखवून देऊया आणि म्हणून मुद्दाम मी हे सगळं केलंय. खरंच बरं केलं आणि खूप छान वाटलं आशू मला सुद्धा, आणि यामुळे शिवालाही खूप छानच वाटलं असणार आहे. हे बघ, तिला आधी दिव्याने कन्फ्यूज केलं, कुठलं घर माझे हे तिला काही कळत नव्हतं. नंतर ताई आणि काकू ज्या पद्धतीने तिच्याशी वागल्या बोलल्या हे तर मला अजिबात आवडलं नव्हतं आई. त्यावेळेला शिवाने त्यांना उत्तर द्यायला हवं होतं, पण शिवाने त्यावेळेला उत्तर दिलं नाही. सगळ्या प्रकरणामुळे खूप खचून गेली होती ग शिवा आणि ती खचलेली आणि तिच्या डोळ्यात पाणी आलेलं मला बघवलं नाही आणि म्हणून काय मी केलंय. सीताई म्हणते, हो रे, तिला खूप सगळ्यांनी त्रासच दिलाय रे. सीताई म्हणते, कुठल्याही मुलीला सासरी आल्यावर हे असं वाटणं चुकीचंच आहे रे. आणि त्यातल्या त्या शिवा किती चांगली आहे, सगळ्यांचा किती विचार करते आणि शिवाने आजवर आपल्या सगळ्यांसाठी किती काय केलंय, कोणाचाही विचार करते ती अगदी बारीक आणि छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद मिळवते. कुणावर कसलं जरी संकट आलं ना तर आजपर्यंत शिवाने प्रत्येकाला खंबीरपणे त्या संकटातून बाहेर काढलंय रे. मागचा कुठलाही विचार डोक्यात ठेवला नाही.
कीर्तीला सुद्धा तिने किती मदत केली आणि कीर्ती घराच्या बाहेर जात होती तर कीर्तीला स्वतः तिने थांबवलंय. म्हणजे शिवाने सगळं काही इतके प्रेमाने केलं आणि तिच्यासाठी मात्र कोणीच काही करायचं नाही. पण आशू, तू खरंच खूप म्हणजे खूपच छान केलंय. तिचा विचार केला आणि तिला आनंद मिळेल अशी एकतरी गोष्ट या घरात झाली रे. खरंच मला खूप आनंद वाटतो. आणि हे बघ, आनंद मिळावा अशीच आहे रे आपली शिवा, प्रत्येक वेळेला दुसऱ्याचाच विचार करते. इकडे आता दिव्याने सगळं काही विसरून गेलेली असते. बाळ गेलंय, आपण नाटक करतोय, आपण दुःखात आहे. अगदी दिव्या नॉर्मल झालेली असते. दिव्याला फक्त लक्झरियस लाईफ जगायला खूप आवडतं. आणि आता चंदनकडे बाळाची सेव्हिंग आहे म्हणल्यावर काय, ती सगळंच विसरलेली असती. आणि चंदनकडे बक्कळ पैसा आहे म्हणल्यावर तो उडवायचा आणि खर्च करायचा एवढंच काय टार्गेट आता दिव्याच्या डोक्यात असतं. दिव्याने दिवसभर खूप फिरलेली असते, खूप शॉपिंग केलेलं असतं, मॉलमध्ये गेलेली असती, मूव्ही बघितलेली असती, हॉटेलमध्ये जाऊन जेवण केलेलं असतं. आता सगळ्यात शेवट मिल्कशेकसुद्धा प्यायलेली असती. आता चंदन म्हणतो, दिव्या तुला रिलॅक्स वाटलं, बरं वाटलंय ना गं हे सगळं करून? ती म्हणते, हो तर खूप छान वाटलंय. मग आता दिव्या आपण घरी जायचं का? अरे घरी जायचं म्हणजे काय चंदन, इतक्यातच? अगं सगळं तर झालंय आणि ते शेवटला मिल्कशेकसुद्धा प्यायलोय, आता काय राहिलंय दिव्या? आता आपण घरी जाऊया. नाही रे, इतक्यातच या मॉलमध्ये मला काही मनासारखं मिळालंच नाही रे, त्यामुळे माझी शॉपिंग काही चंदन पूर्ण झालेली नाहीये बाबा. आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊया की जेणेकरून मला व्यवस्थित काहीतरी खरेदी करता येईल. आपण दुसऱ्या मॉलमध्ये जाऊया, काहीतरी मिळतंय का बघूया छानसं, कारण मला असं मनासारखं काही मिळालेलंच नाहीये. प्लीज चंदन. चंदनही खूप हुशार असतो. दिव्या हुशार तर शेरा सव्वा शेर चंदन सुद्धा असतो. दिव्या म्हणालेली असते की माझं काय मन भरलं नाही, अजून कुठेतरी जायचंय. चंदन जरा पॉकेट उघडतो आणि बघतो तो काय अगदी थोडेसे पैसे शिल्लक राहिलेले असतात. चंदन म्हणतो, दिव्याचं हे असंच जर प्रकरण चालत राहिलं तर सगळे काही सेव्हिंग किंवा जे पैसे आहेत ते आजच्या संपून जाणार, बाकीचं करण्यासाठी पैसे कुठून आणायचे? चंदन पुढचा विचार करत असतो आणि तो करायलाच पाहिजे. दिव्या मात्र कशाचाच विचार करत नसते. तिला फक्त लक्झरियस लाईफ जगायची असती, ऐश आराम आणि स्वार्थीपणा या गोष्टींच्या पलीकडे दिव्याला काही दिसत नसतं किंवा दिव्या कुठल्या गोष्टीचा विचारही करत नसते. चंदन मात्र सगळा काही विचार करतो, कारण चंदनवर जबाबदारी असते दिव्याची सुद्धा आणि घर चालवायची सुद्धा. त्यामुळे चंदन सगळं काही डोकं जागेवर ठेवून आणि विचारपूर्वकच वागत असतो आणि विचारपूर्वक सगळं काही करत असतो. त्याप्रमाणे तो खर्चसुद्धा विचार करूनच करतो. जेव्हा पॉकेटमध्ये थोडेसे पैसे दिसतात तो म्हणतो आता विचार करायला लागणार, काहीतरी आयडिया लढून हिला जागेवरच थांबवायला लागणार. सगळे पैसे तर आज संपले तर बाकीचं कसं व्हायचं? दिव्या मात्र मिल्कशेक पिण्यामध्ये मग्न झालेली असते. चंदन परत विचार करतो, हिला जर बरं वाटत असेल तर जाऊया का फिरायला, हिला जरा बरं वाटेल आणि या वातावरणातून थोडीशी वर येईल. काय रे चंदन, तुला जर कंटाळा येत असेल तर आपण घरी जाऊया, मला कुठे जायचं नाहीये. अगं दिव्या, तू बरोबर असताना मला कशाला यायला लागलाय कंटाळा?
चंदनचा आणि दिव्याचा मिल्कशेक पिऊन झालेला असतो. ते जे बॉक्स असतात ते डस्टबिनमध्ये टाकण्यासाठी चंदन तिथून उठून जातो. दिव्या म्हणते, वाव चंदन राजा काय छान वागतोय रे, गोड गोड वागतोय रे माझी, असंच नेहमी माझ्याशी वागत जा, माझा विचार करत जा. म्हणजे चंदन मी तुला त्रास देणार नाही रे, तू दिव्याला हवंय ते मिळवून दे, म्हणजे दिव्या तुला कधीही त्रास देणार नाही आणि टेन्शन तर अजिबातच आणणार नाही. चंदन राजा अगदी असाच वागत राहा रे माझ्याशी. इकडे आता आशू, सीताई, कीर्ती आणि सुहास चौघजण आलेले असतात. सीताई म्हणते, तुम्ही घरात राहायला आला, मला सांगितलं नाही, मला आशूने आत्ता सांगितलं तेव्हा कळालंय. कीर्ती, अगं आई हो, मग ते लोक घराच्या बाहेर गेले, मग ते घरात कोणत्या रूममध्ये कोणी राहतच नव्हतं, म्हटलं चला रूम रिकामी आहे तर आपण जाऊया म्हणून आलो. आशू म्हणतो, ते लोक घरात राहायला आले म्हणून तुम्हाला बाहेर काढलं नव्हतं, तुम्हाला काहीतरी वेगळ्याच कारणासाठी बाहेर काढलं होतं. सीताई म्हणते, निदान मला सांगून यायचं होतं किंवा परमिशन घ्यायची होती घरात राहायला येऊ का. कीर्ती अशीच तोंड घेऊन घरात आली, लाज नाही वाटली? तू जे वाईट वागली होती त्याची शिक्षा म्हणून तुला घराच्या बाहेर काढलं होतं, त्याचं काय? कीर्ती तोंड वर करून म्हणते, आई ऐक ना ग आई, खूप दिवस झाले आणि शिक्षा भोगली ना ग आम्ही, आणि त्याबद्दल आम्ही माफीसुद्धा मागितली ना. सीताई आता लगेच हसायला लागते, कारण दिव्या आणि कीर्ती इतक्या नाटकी असतात हे त्यांना सगळे काही ओळखून असतात. आता सीताई मात्र इकडे कीर्तीवर हसते. अगं कीर्ती, घरात आलीस पण चुकीची जाणीव झाली आहे का तुला? हो हो, आणि आशूकडे बघू नको ग, तुम्ही दोघं सुद्धा तिच्या त्याच्याकडे बघू नका. आशूने मला सगळं काही सांगितलंय, तुला जाणीव झाली आहे का? घराच्या बाहेर गेली होतीस आणि डायरेक्ट घरात आली. घराच्या बाहेर जाण्याचं फक्त नाटक केलं कीर्ती, तू सगळी काही घरातच राहत होती, त्यामुळे शिक्षा म्हणून तुला काही झालीच नाही ग आणि तू काही भोगलंच नाही, त्यामुळे तुला कसली प्रचिती येते आणि कसली चुकीची जाणीव होतीये कीर्ती? सुहास म्हणतो, नाही नाही, झालीये झालीये, चुकांची जाणीव झालीये. आशू म्हणतो, दिसत नाहीये तुमच्याकडे बघून. सीताई आणि आशू त्या दोघांवर हसत असतात, कारण इतके निर्लज्ज असतात की बस. सीताई म्हणते, कीर्ती शिवाच्या जीवावर उठली होतीस, त्याची शिक्षा म्हणून तुला घराच्या बाहेर काढलं, तू परत घरातही आली, पण तुला काही जाणीव झाली असं काही वाटत नाही आणि त्याबद्दल शिवाच्या बाबतीत तू काही केलं सुद्धा नाही. आशू म्हणतो, हे बघा, तुम्हाला दोघांना घराच्या बाहेर काढलं, शिक्षा केली होती, तुम्ही घरातही परत आला, पण शिवाच्या बाबतीत तुम्हाला काहीतरी चांगलं वाटतंय किंवा शिवा खरंच चांगली आहे, तुमच्या चुकीची तुम्हाला जाणीव झाली, त्याबद्दल तुम्ही कधी ॲप्रिशिएट सुद्धा केलं नाही, असं वाटत नाहीये का तुम्हाला? सीताई म्हणते कीर्तीला, तुझी चुकीची जाणीव झाली आहे ना तुला, मग एखादी चांगली गोष्ट तू शिवाला देऊन टाक आणि चूक झाली होती असं मान्य कर. आणि शिवा आणि लगेच आशू म्हणतोय, कर असं सांगत नाहीये, ही अटच आहे, करायलाच लागणार आहे तुला. कीर्ती म्हणते, मी करणार नाही. सीताई म्हणते, म्हणजे तुमच्या चुकीची जाणीव तुम्हाला झालेलीच नाहीये. सुहास म्हणतो, नाही नाही नाही, चुकीची जाणीव झाली आहे, आम्ही कृतीतून दाखवूनच देऊ आम्हाला काय जाणीव झाली आहे, आणि कीर्ती सुद्धा करणार. कीर्ती करणार ना ग?
आशू म्हणतो केलं तर बेटर आहे आणि करावं असंच आमचं म्हणणं आहे, जबरदस्ती समजला तरी चालेल. सीताईने यांच्याकडून कबूल करून घेतलेलं असतं की मी सांगते तसंच वागायचं आणि इकडे आता शिवाला सांगितलेलं असतं की मी सांगते तसं तू आता वागायचं. शिवा म्हणते सीताई हे चुकीचं आहे. काही चुकीचं नाही आहे, मी सांगते तसंच वागायचं. आता शिवाला सुद्धा सीताईनी वागायची एक आयडिया दिलेली असते आणि कीर्तीसमोर अगदी तसंच वागायचं असतं. आता बघूया कीर्ती शिवाची कशी माफी मागते आणि काय वस्तू गिफ्ट म्हणून देते आणि सीताईने नेमकी शिवाला काय सांगितलंय हे आता उद्याच्याच भागात बघूया. मित्रांनो, हा भाग इथेच संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.